नमस्कार, damayanti's kitchen या आपल्या रेसिपी चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण उन्हाळी वाळवण तांदळाचे पापड कसे बनवायचे हे पाहणार आहोत. तर पहा, तांदळाचा पापड तेलामध्ये टाकल्यानंतर कढई भरून फुलतो आहे. अगदी चौपट असा कढईभर हा पापड फुललेला आहे. तर अगदी नवीन आणि सोप्या पद्धतीने हे तांदळाचे पापड खिची न घेता कसे बनवायचे हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर चला मग रेसिपीला सुरुवात करूया. तर तांदळाचे पापड बनवण्यासाठी सर्वप्रथम एका बाउलमध्ये किंवा भांड्यामध्ये दोन वाटी तांदळाचं पीठ घ्यायचं आहे. तर हे रेशनच्या तांदळाचं पीठ मी घरी बनवलं आहे. तर यासाठी आपल्याला तांदूळ स्वच्छ धुवून एखाद्या चाळणीमध्ये निथळत ठेवून सावलीमध्ये पूर्णपणे वाळवून घ्यायचा आहे आणि नंतर घरघंटी किंवा गिरणीमधून एकदम बारीक असा दळून आणायचा आहे व चाळून घ्यायचा आहे. तर इथे मी दोन वाटी रेशन तांदळाचं पीठ बनवलेलं घेतलेलं आहे. तुम्ही रेडीमेड पीठ देखील वापरू शकता. नंतर आपल्याला याच्यामध्ये एक मोठा चमचा पांढरे तीळ घालायचे आहेत. जर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही याच्यामध्ये जिरे देखील घालू शकता, पण जिऱ्यामुळे पापड्या थोड्या पिवळसर होतात म्हणून मी याच्यामध्ये जिरे नाही घातले. एक पोहे खाण्याचा चमचा फ्लॅट असा आपल्याला याच्यामध्ये मीठ घालायचं आहे. वाळवणाच्या पदार्थामध्ये मीठ थोडं कमी घालायचं, वाळल्यानंतर म्हणजे पापड खारट होत नाहीत. नंतर याच्यामध्ये आपल्याला पोहे खाण्याच्या चमच्याने अर्धा चमचा पापड खार घालायचा आहे आणि हे सर्व व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर याच्यासाठी मी रेशनचा तांदूळ वापरलेला आहे. जाड रेशनचे तांदूळ जुने ते घ्यायचे आहेत आपल्याला आणि त्याचं पीठ करून घ्यायचं आहे. तर आता हे सर्व साहित्य आपण व्यवस्थित मिक्स करून घेतले. आता आपल्याला याच्यामध्ये काय करायचं आहे, पाणी उकळून घालायचं आहे. त्यासाठी काय करायचं आपल्याला, इथे खिची नाही घ्यायची आहे. एका पातेल्यामध्ये ज्या वाटीने आपण पीठ मोजून घेतले त्या सेम वाटीने आपल्याला दोन वाट्या पाणी घ्यायचं आहे. जेवढं पीठ घेऊ तेवढंच आपल्याला पाणी घ्यायचं आहे आणि गॅसवर हाय फ्लेमवर कडक असं गरम करून घ्यायचं आहे. तर पहा, पाण्याला चांगली उकळी आलेली आहे. आता हे पाणी आपण गरम करून जे घेतले ते सर्व पिठामध्ये घालून घ्यायचं. आता पाणी खूप गरम आहे, हे पिठामध्ये घालायचं आणि एखाद्या चमच्याने सर्व पिठामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. ही स्टेप केल्यामुळे आपल्याला पिठाची खिची घेण्याची काहीही गरज पडत नाही. अगदी नवीन आणि ही सोपी पद्धत आहे. या पद्धतीने पहिल्यांदा करणारे देखील अचूक पापड बनवतील इतकी ही सोपी रेसिपी आहे. तर पहा, अशा पद्धतीने चमच्याने आपल्याला पाणी सर्व पिठामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. हे फार गरम असल्यामुळे हळूवार आपल्याला हे चमच्याचं राहिलेलं जे पीठ आहे ते काढून घ्यायचं आणि एखादं झाकण ठेवून याला दहा मिनटं व्यवस्थित असं वाफ बसू द्यायचे. तर पहा, एक दहा मिनटानंतर हे जे पीठ आहे ते आपण काढून घेऊ. तर त्यासाठी आपल्याला एक परात घ्यायची आणि त्याच्यामध्ये सर्व जे पीठामध्ये पाणी घातलेलं आहे आपण ते मिक्स केलेलं ते एका परातीमध्ये काढून घ्यायचं. आता हे पीठ थोडं गरमच आहे, तर याला आपल्याला एखाद्या तांब्याने, ग्लासने किंवा अशा प्रकारे फुलपात्र्याने व्यवस्थित असं मॅश करून घ्यायचं, म्हणजे याच्यामधल्या सर्व गाठी मोडल्या जातील आणि पीठ असं व्यवस्थित एकजीव होईल. तर पहा, अशा पद्धतीने वाटीने आपल्याला हे पीठ जे आहे ते मॅश करून घ्यायचे आणि व्यवस्थित असं मळून घ्यायचे. तर याच्यामधल्या सर्व गाठी व्यवस्थित मळून घ्यायच्या आहेत. तुम्ही मॅशर देखील वापरू शकता. तर पीठ थोडंसं कोमट झाल्यानंतर आणि याच्यातल्या सर्व गाठी मोडल्यानंतर आपल्याला हे पीठ हाताने मळून घ्यायचं आहे. तर पहा, फुलपात्र्याने सर्व पीठ जे मी आहे याच्यामधल्या सर्व गाठी मोडून घेतल्या. आता फुलपात्र्याला लागलेलं पीठ काढून घ्यायचं आणि सर्व पीठ हाताने व्यवस्थित मळून घ्यायचं. तर हाताने मळताना तुम्हाला वाटलं तर तुम्ही हाताला थोडंसं तेल लावून देखील हे पीठ मळून घेऊ शकता. तर मी हाताला थोडंसं किंचित तेल लावले. एखादं छोटंसं फ्लॅट उलथानं घ्यायचं आणि क परातीला लागलेलं सर्व पीठ जे आहे ते काढून घ्यायचं आणि मग हाताने आपल्याला हे व्यवस्थित मळून घ्यायचं. तर सर्व पीठ जे आहे परातीला चिटकलेलं ते मी काढले. आता हाताला थोडंसं तेल लावायचं दोन्ही पण आणि याला व्यवस्थित मऊ असं मळून घ्यायचं. तर पीठ अगदी मऊसर असं आपण मोदकला जसं पीठ मळतो तसं अगदी एकदम सॉफ्ट आपल्याला हे पीठ मळायचं. तर पहा, पीठ अगदी एकदम सॉफ्ट असं आपलं मळून झालेलं आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, या पिठाचे गोळे करून घ्यायचे आहेत. तर त्यासाठी काय करायचं, तुम्ही कसेही गोल आकाराचे किंवा आपण कोथिंबीर वडीला जसं स्टीम करण्यासाठी गोळे बनवतो तसे उभे देखील करू शकता. तर इथे मी गोल आकाराचे मेदूवड्यासारखे असे गोळे बनवून त्याला मध्ये होल करून घेतले. ते आता व्यवस्थित आपल्याला करून घ्यायचे. तर इथे चार पाच गोळे मी या सर्व पिठाचे करून घेतलेत, म्हणजे याला व्यवस्थित अशी वाफ लागेल. तर मध्ये याला थोडं होल करायचं. तर सर्व पिठाचे मी असेच गोल गोळे करून घेतलेले आहेत, छोट्या छोट्या आकारामध्ये केलेत. तर चार इथे या पिठाचे गोळे झालेले आहेत. मी पीठ थोडं कमी प्रमाणामध्ये घेतल्यामुळे याचे चारच झालेले आहेत. तुम्हाला जेवढं पीठ घ्यायचं आहे तेवढं पाणी मात्र आवश्यकतेनुसार घ्यायचं आहे. तांदूळ जुना असल्यामुळे तुम्हाला अर्धी वाटी थोडं जास्त पाणी लागलं तर ते देखील घालू शकता. तर आता पहा, आपल्याला अशी एक चाळणी घ्यायची आणि त्याच्यावर कुठलाही एखादा कॉटनचा गमछा असा पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचा आणि ओलसर आपल्याला चाळणीवर ठेवायचा आणि हे जे आपण पिठाचे गोळे बनवून घेतलेत ते सर्व याच्यामध्ये घालायचे व या कपड्याने झाकून घ्यायचे. तर हे याला आपल्याला स्टीम करून घ्यायचे. तुमच्याकडे जर स्टीमर असेल तर तुम्ही स्टीमरमध्ये ठेवलं तरी हे चालेल. तर इथे मी हे पा चाळणी जी आहे ती पातेल्यावरच ठेवणार आहे. तर त्यासाठी गॅसवर मी पातेल्यामध्ये एक मोठा तांब्या भरून पाणी आधीच गरम करायला ठेवले. तर ही चाळणी ज्या पातेल्या व्यवस्थित बसेल अशा ह्याच्यावर आपल्याला चाळणी ठेवायची आणि याला झाकून वीस ते पंचवीस मिनटं चांगली वाफ देऊन घ्यायची. तर गॅसची फ्लेम हायवर ठेवायची आणि या पिठाला व्यवस्थित अशी वाफ काढून घ्यायची. तर पहा, एक पंचवीस मिनटं झालेली आहेत. आता आपण झाकण काढून घेऊ. पहा, पिठामधून छान अशी वाफ येत आहे. तर आता आपण हे ना जे पिठाचे गोळे व्यवस्थित असे वाफून घेतलेत ते काढून घेऊ, म्हणजे आपलं पीठ व्यवस्थित शिजलेलं आहे. पहा, याचा रंग देखील थोडा बदललेला आहे.
तर आता हे सर्व पिठाचे गोळे जे आहेत ते आपल्याला खाली काढून घ्यायचे. तर त्यासाठी परातीमध्ये मी दुसरा एक मोठा जाडसर असा कॉटनचा गमछा घेतलाय, त्याच्यामध्ये हे पिठाचे गोळे काढून घेतले. तर गमछा घेताना तो देखील आपल्याला ओलसर करून घ्यायचा, म्हणजे हाताला चटके लागत नाहीत आणि पीठ देखील याला चिकटत नाही. काही लोक हे प्लास्टिकच्या पिशवीमध्ये देखील भरून मळून घेतात, पण प्लास्टिक आरोग्यासाठी चांगलं नसतं, त्याच्यामुळे इथे मी गमछामध्येच हे जे पीठ आहे ते व्यवस्थित मळून घेतले. तर पहा, हाताला चटके बसू नये म्हणून गमछाने अशा पद्धतीने आपल्याला याला व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे तुम्ही हे पीठ मळून घ्या. हे थोड्या वेळानंतर हलके कोमट होते आणि गरम असतानाच आपल्याला याच्या पापड्या करायला घ्यायच्यात, नाही तर पीठ फार घट्ट होऊ शकतं. जर तुम्हाला असं वाटलं की पीठ घट्ट झाले तर थोडंसं पाणी लावून देखील तुम्ही कोमट पाणी लावून परत याला मळून घेऊ शकता. तर आता पीठ हाताला सहन होईल एवढं गरम आहे, तर मी याला खाली परातीमध्ये काढून घेते आणि व्यवस्थित असं मऊ मळून घेते. तर पीठ आपलं मळून झालेलं आहे, व्यवस्थित शिजलेलं आहे. आता आपल्याला याचे छान असे गोळे करून घ्यायचे आहेत. अगदी सॉफ्ट असं हे पीठ आपलं झालेलं आहे. पिठाचे गोळे केल्यानंतर हे आपल्याला एखाद्या बंद डब्यामध्ये भरून ठेवायचे आणि मग पापड्या करायला घ्यायच्या, कारण की हे जे पीठ आहे ते थंड व्हायला नको, नाही तर मग पापड करायला थोडे जड जातात. तर पहा, इथे मी प्रेस मशीन घेतलेली आहे आणि बेडशीटवर एक प्लास्टिकचं शीट टाकून घेतलेलं आहे. तर आता आपल्याला हलकंसं याला पुसटसं तेल लावून घ्यायचं आहे. दोन शीट्स घ्यायचे आणि प्रेस मशीनवर याचा गोळा ठेवून दुसरी प्लास्टिकची शीट ठेवून आपल्याला याला छान अशी याची पापडी करून घ्यायची आहे. तर पहा, अशा पद्धतीने प्रेस केल्यानंतर अगदी झटपट आणि सोप्या पद्धतीने छान अशा आपल्या तांदळाच्या पापड्या होतात. एकदा तेल लावल्यानंतर दहा बारा पापड्या होईपर्यंत तेल लावण्याची गरज पडत नाही, त्याच्यामुळे पापड जास्त दिवस टिकतात आणि त्याचा वासही येत नाही. तर अगदी कमी तेल वापरून व अगदी कमी मेहनतीमध्ये हे पापड आपले मस्त असे तयार होतात. तर पहा, दोन वाटी पिठामध्ये भरपूर सारे पापड आपले बनवून तयार झालेले आहेत. तर दोन दिवस कडक उन्हामध्ये वाळवल्यानंतर अगदी पांढरे शुभ्र मस्त असे आपले हे तांदळाचे पापड बनवून तयार आहेत. अगदी प्रथम करणारे देखील हे पापड अगदी सहजपणे बनवतील इतके हे छान झालेले आहेत. तर याला आपल्याला खिची घेण्याची अजिबात गरज नाही. तर पहा, आता इथे मी कढईमध्ये तेल एकदम कडक गरम करून घेतलं, याच्यामध्ये आपण पापड टाकू. तर पहा, अगदी कढईमध्ये टाकल्यानंतर कढईभर फुलतो आहे, इतका मस्त असा हा आपला पापड बनवून तयार झालेला आहे. तर मी आणखीन एक पापड तळून दाखवते. तर पापड पहा आपले एकदम पांढरे शुभ्र झालेले आहेत आणि मस्त असे फुलता आहेत. तर या पद्धतीने तुम्ही हे पापड नक्की करून पहा, अतिशय सोपी पद्धत आहे. अगदी पहिल्याच प्रयत्नात जमतील एवढे सोपे हे पापड आहेत. तर पहा, कढईमध्ये टाकल्यानंतर अगदी मस्त कढई भरून हा पापड फुलतो आहे. तर या पद्धतीने तुम्ही हे पापड नक्की करून पहा. रेसिपी आवडल्यास चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, व्हिडिओ तुमच्या जवळच्यांना नक्की शेअर करा.
आणि पापड का नक्की करून पहा. तर पहा आपण तळून घेतल्यानंतर अगदी पांढरे शुभ्र असे हे पापड आपले बनवून तयार आहे. तर पापड मी केले होते तेव्हा त्याची साईज अगदी छोटी होती आणि तळल्यानंतर पहा किती मोठा झालेला आहे. तर पहा हे मी पापड जे उन्हात वाळून घेतले ते किती आकाराने छोटे आहेत, अगदी पांढरे शुभ्र असे मस्त आपले हे चोपट पापड फुललेले आहेत. तर या पद्धतीने हे तांदळाचे पापड खिची न घेता नक्की करून पहा. रेसिपी आवडल्यास चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. भेटूयात पुढच्या रेसिपीसोबत. धन्यवाद.